ची वहिनी सायकल चालवते, तर बघूया तिला सायकल चालवता येते का.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. शुभ्रा डोंगरे व्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपला जो आता छोटा यूट्यूबर आहे तो खूप सारा रागावलाय, रडलाय, कारण की त्याला मी जो केसांना हेअरबँड लावलाय तो त्याला हवाय. म्हणजे ह्याचं असं एकदम नको तेच आहे. आता जस्ट लावलाय, छान तयारी केली की म्हटलं आपण मस्तपैकी पाऊस पडून गेलाय तर पावसात म्हणजे छान छान फिरायला जाऊया, वाटेत कोण कोण भेटतंय ते बघूया. आणि ह्याचं तर रडणं सुरू झालंय की त्याला माझा केसांचा बेल्ट हवाय. आणि खरोखर पाऊस यायला लागलाय आणि आम्ही छत्री पण नाही आणली आहे. आणि मी काय काय हातात पकडणार की हा ऋषी रागवलेला ऋषी <laughs> रागवलेला ऋषी हातात पकडायचा की छत्री हातात पकडायची. डिफिकल्ट टास्क आहे लाईफमधला. म्हणजे ठीक आहे, व्लॉगिंग वगैरे करायला आवडतं, या सगळ्या गोष्टी it's okay, पण खरं तर इंडियन मॉम ची खरी खरी लाईफ म्हणजे हे बघा, हे असं आहे, कमरेवर घेऊन फिरायचं. <laughs> ठीक आहे, पण ऋषी बघणार नाही आहेस का व्हिडिओमध्ये? ऋषी रोज तर चुनू चुनू बोलतोस. ऋषी रागावलायस? ऋषी रागावलाय. <laughs> ठीक आहे, ऋषीचा राग कधी जातोय ते बघूया आपण. आणि मस्त आता पावसाचा एकदम आनंद घेऊया आपण. मध्येच ऊन पण पडतंय, काळे काळे ढग पण जमा झालेत आणि आजच पहिल्या पावसाला सुरुवात झाली आहे कोकणात. तर खूप छान वाटतंय, खूप म्हणजे खूपच छान वाटतंय. सगळे एकदम ढग भरून आलेत आणि झाडं तृप्त झाली आहेत एकदम. आणि मातीचा सुगंध येतोय एकदम सुवास. आणि मी या ऋषीला घेऊन तर खरंच खरं घामाने भिजली आहे, म्हणजे खरंच गारवा आहे, सगळं आहे, पाऊस आहे, पण हे असं घेऊन फार धमायला होतं. पण ठीक आहे, आता राग जाईपर्यंत तर कॅरी करणं गरजेचंच आहे. माती मस्तपैकी भिजली आहे आणि छान कलर आलाय तिला, एकदम मस्त लाल लाल झाली आहे. मध्येच ऊन पण येतोय आणि पाऊस पण येतोय, म्हणजे श्रावणासारखं झालंय क्लायमेट. हे बघा, ह्या इकडे काळे काळे ढग जमा झालेत आणि मध्येच बघितलं तर ऊन पण येत आहे. हे बघा समोर. चला, ऋषीचा हळूहळू राग निवळतोय. <laughs> हा चल चल चल.
तू अशा कसा भिजशील ना, भिजशील ना. आमचं कळ भरलंय. अशा कशाला कॉल आता मगाशी.
अगं आम्ही छत्रीच नाही आणली अजून, आम्ही छत्रीच नाही आणली अजून.
हा आमच्या छतली नाही.
आम्ही असं जातो धावत पावसात.
चैतन्याच्या इथे झाडाला ना या म्हणजे वेली आहेत, मस्त सोडल्यात त्यांनी पूर्ण घरावरती आणि मस्त इथे अशी ही फुलं आहेत छान. त्यातलं एक फुल मी काढलं आहे आणि ते मी आता डोक्यात माळणार आहे. ते जे ब्ल्यू कलरचं फुल होतं ते भरपूरच मोठं होतं, म्हणून मस्त ही पिंक कलरची फुलं काढली आहेत. आणि असं कानाच्या बाजूला असं ठेवून मला फोटो काढायला भरपूर जास्त आवडतात. ह्या फुलांना काय बोलतात मला माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत मी फोटोज काढते. ऋषी मस्त रिया रितेश चैतन्य सोबत रमलाय खूप सारा आणि त्यामुळे मग मस्त वाटतंय एकदम. थोडासा असं स्वतःचा पण टाईम मिळतो छान असा फिरण्यासाठी. कुठे बाहेर आलं तर एकटा एकट्याचा वेळ पण मला खूप जास्त हवा हवा असा वाटतो. ऋषी मस्त मजा करतोय तिकडे. हाय कर,
अरे ब्रेक नाही. हाय
मी सगळं पकडू.
हाय करा,
हाय.
हाय चला.
फक्त पडू नका आणि पडलात ना तर रडू नका, नाही तर फटकवेन.
अरे हा बघ कसा बसतो.
का
अरे त्याला बसता येत नाही.
अरे अरे एका साईडला बघतो मला साठे पूर्ण उचलत.
अरे हिला
कोण
हा पाठचा गड्या.
घेतला असतं त्याला.
काय रे,
चल.
सावकाश हा, नाही तर घरच मी सांगते फटके मिळणार. छान आत्ता ऊन पडलंय, ऊन पावसाचा खेळ चालू आहे. इकडे बघा मस्त नारळाची झाडं आहेत, खूप छान वाटते.
हाताला फोड किती आले काल सायकल चालवून.
ही जी सायकल आहे ना ती ऋषीच्या पप्पांची सायकल आहे. तर ती आता आम्ही वर्षभर गावी होतो ना तर एकदम अशी बाहेर पावसातच पडलेली होती. मग त्यानंतर मग आम्ही तिला असं खूप छान एकदम बनवली आहे, कलर केला, सीट पण नव्हती, टायर पण नव्हते, मग टायर दोन टाकले, पुन्हा सीट हे केली आहे, नवीन बसवली आहे. आता फक्त तिला ब्रेक बसवायचे आहेत कारण की ब्रेक नाही आहेत <laughs> असा प्रॉब्लेम आहे तिचा. बघूया जस्ट मला पण चालवता येते का.
खाली जात परत.
आज एकदम हे सॉरी ब्लँक व्हायला झालंय. चैतन्य, रिया, रितेश सोबत मी सुद्धा छोटी होऊन मजा घेणार आहे. बघूया हा मला चालवता येते का सायकल, गाडी चालवता येते टू व्हीलर, पण सायकल बघूया.
चालू केबल ऑइल सोडायला लागेल.
थांब थांब ऋषी बाजूला हो ना. अरे हा ऋषी मध्ये येतो यार, त्याला घ्या.
ए बाजारीची ची वहिनी सायकल चालवते, तर बघूया तिला सायकल चालवता येते का.
गप रे जरा. ओ ओ
पुढे पुढे
थोडासा एकदम लहान मुलांसोबत थोडी मज्जा केली का खूप छान वाटतं. मला तरी फार आवडतं अशा सगळ्या गोष्टी, म्हणजे टाईम स्पेंड करायला सगळ्या गोष्टीत. आणि आता क्लायमेट बघाल ना तर खूप म्हणजे खूप जास्त वारा सुटला आहे, कारण की ते चक्रीवादळ जे त्याचं नाव हां बीपर जॉय म्हणून जे चक्रीवादळ आहे,
पकड कमरेला पकड, कमरेला पुढे पकड, मिठी मार, मिठी मार कमरेला, मिठी मार. हा
बीपर जॉय म्हणून जे चक्रीवादळ आहे तर त्याचा खूप सारा तडाखा सगळीकडे, म्हणजे त्याचे इफेक्ट सगळीकडे दिसत आहेत समुद्रकिनारी. कारण की आज सकाळीच एक मी न्यूज पण वाचली की गणपतीपुळेला जी अशी साईडला जी दुकानं वगैरे आहेत किंवा खेळण्यासाठी ज्या लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तर पूर्ण म्हणजे लाटा ज्या होत्या समुद्राच्या त्या तिथपर्यंत पोहोचल्या होत्या. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर गणपतीपुळेच्या म्हणजे पायरीपर्यंत पाणी, मंदिराच्या पायरीपर्यंत पाणी लागलं होतं. तर एवढी एकदम बिक म्हणजे एकदम बिकट परिस्थितीत असं बघायला गेलं तर आहे. आणि खूप हे सगळ्या डेंजरस गोष्टी पण आहेत. तर खरंच आत्ता ह्या अशा पावसाळ्याच्या दिवसात किंवा हे असं चक्रीवादळ वगैरे जर येत असेल, मला असं वाटतं म्हणूनच हा वारा वगैरे सुटला आहे. तर अशा ठिकाणी समुद्राच्या ठिकाणी वगैरे तर आधी लहान मुलांना घेऊन जाऊच नाही, आणि आपण गेलो तरी खूप सारी काळजी घेणं, कारण की आपण मजा करण्याच्या त्या फेजमध्ये असतो, कारण की आपलं लक्ष सगळं मजा कर करायची कसं ते सगळीकडे असतं. आणि पण ह्या अशा नैसर्गिक आपत्तीमुळे खूप सारं आपलं नुकसान होऊ शकतं. तर समुद्र ठिकाणी गेलात तर आधी स्वतःची काळजी घ्याच, आणि अशा ठिकाणी जाणं मुळात आता टाळाच, कारण की समुद्र वगैरे पावसाळ्यात खूप जास्त उफाळून येतो, आपण म्हणजे त्याची एक लिमिट ओळखू नाही शकत. माळावरती आलो आहे, पुढे पुढे चालत राऊंड मारायला, तर एवढं सुंदर आहे माळ, म्हणजे ह्याच्या आधी गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण पाहिला असेल आपण. खूप म्हणजे खूप छान वाटतो, एकदम निरभ्र आकाश इथून दिसतं आणि एकदम असं मोकळं आहे, आपण चालू शकतो, फिरू शकतो, खूप छान आहे. आणि वारा बघा किती सुटलाय.
काय पाहिजे?
या सायकलला एकतर ब्रेक नाहीये, ब्रेक वायर लावायची आहे, आणि त्याच्यात रिया सायकल चालवते पाय खाली खाली टेकवून, आणि ऋषी तिला गच्च पकडून बसलाय.
ए ब्रेक नाही.
ऋषीला पण भीती वाटते तशी. ऋषी, ए ऋषी तू घाबरलायस?
नाही.
नाही घाबरलायस? म्हणजे मी वेड्यासारखं काहीतरी सांगते की हा बोलतोय की मी नाही घाबरलो, आणि मी सांगते की ऋषी घाबरलाय म्हणून. तू घाबरला नाहीस, मग तिला का पकडलंयस फोटो काढायला?
ए अरे
हा थांब. उतर. उतर, उतर, उतर.
ऋषीची सगळी काळजी करताय.
खाली आली.
अडकली.
गेली गेली चल गेली चल या.
ये इकडे रिया. चला सगळ्यांनी उभे राहा. अरे ऋषी दिसत नाहीये. रितेश एक बघ छान छान स्टंट करून दाखवतोय आपल्याला, कारण की तो सायकल मास्टर झालाय आता मे महिन्याच्या सुट्टीत. अरे वा, हात सोडून सायकल चालवणे, व्हेरी गुड.
हँडल पकड.
आणि इकडे रिया शिकवते ऋषीला सायकल चालवायला.
ए ऋषी इकडे.
चल चल ऋषी इकडे उभा राहा.
ए गोल करा, गोल करा, गळा पाठी, गळा पाठी.
ए लवकर ती गाडी यायच्या आधी करा, इथेच उभे राहा. थांबा, ती गाडी जाऊ दे, जाम थांब जाऊ दे.
ओ काका
काय म्हणताय?
हा?
थांब ऋषी, इथे उभा राहा.
ऋषी उभा राहा.
अरे घे ना त्यांना.
वन टू
थांब ऋषी, उड्या मारायच्या.
ऋषी उड्या मार. One two.
one Two
उड्या मारतो कुठला असतोय.
तुम्ही म्हणत असाल आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारी मज्जाच मज्जा चालू आहे, तर हो, कधीतरी खरंच लहान मुलांसारखं लहान होऊन पण जगता आलं पाहिजे. खरं तर तेच आयुष्य आहे. सगळ्या गोष्टी आपल्या जबाबदाऱ्या वगैरे हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण ही सुद्धा लाईफमध्ये मजा हवी आहे आणि ऋषी आहे तर त्यामुळे ही सगळी मजा खूप सारी करता येते. आणि मी या सगळ्या बारीक बारीक गोष्टीचा खूप जास्त आनंद घेते, कारण की मला असं ते एकदम फॉर्मल लाईफ जगायला बिलकुल आवडत नाही. असं लहान होऊन लहान मुलांसारखी खूप सारी मजा लाईफमध्ये करायची आहे. बऱ्याच गोष्टी आयुष्यात ठरवलेल्या आहेत, त्या सगळ्याच करायच्या आहेत, पण हे क्षण जे आहेत ते पण माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, जे मी कधीच विसरू शकणार नाही. त्यामुळे एन्जॉय,
मी इथं बसतो.
उडवा, नाचवा.
अरे
<laughs>